नमस्कार. आज आपण एका अशा स्त्रीबद्दल बोलणार आहोत जी जगाच्या नकाशावर कुठेही गेली तरीही तिचं मन, तिची विचारशक्ती, तिची ओळख तीच राहते. ती आहे कुंभ राशीची स्त्री. वाऱ्यासारखी मुक्त, पाण्यासारखी सखोल आणि आकाशासारखी असीम. कुंभ राशीची स्त्री म्हणजे स्वप्न पाहणारी, जिद्दीने उभी राहणारी, तर्क आणि भावना यांचा सुंदर संगम असणारी व्यक्ती. कुंभ स्त्री ही साधी नाही, ती अनोखी असते. कधी शांत महासागर तर कधी वादळासारखी तीव्र. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुंभ राशीच्या स्त्रीचं संपूर्ण व्यक्तिमत्व, तिची मनोवृत्ती, तिचे गुण, तिचे दोष, तिचं प्रेम, तिचे नातेसंबंध, करिअर, संघर्ष आणि उपाय शब्दशः उलगडणार आहोत. हा video तुम्हाला कुंभ राशीच्या स्त्रियांना समजून घेण्यात मदत करेल आणि तुमच्या आयुष्यातील कोणत्याही कुंभ स्त्रीसोबतचं नातं सुंदर बनवेल. कुंभ राशीच्या स्त्रियांच्या मनाचा कोड, स्वभावाचे 15 गुण. कुंभ स्त्रीचं मन म्हणजे एक लॉक सिस्टम. ती कोणाला लगेच ओपन होत नाही. ती स्वतःचं जग स्वतः तयार करते. चला तर तिचे 15 गुण जाणून घेऊया. स्वतंत्र विचार करणारी, तिचं मन फक्त तिचंच. कुंभ स्त्री दुसऱ्यांचं ऐकते पण निर्णय स्वतः घेते. तिला स्वातंत्र्य प्राणापेक्षा प्रिय असतं. अतिशय बुद्धिमान आणि विश्लेषणात्मक. तिचा मेंदू सतत विचार करत असतो. तिच्या प्रश्नांना उत्तर देणं कठीण असतं, कारण ती जगाला वरून नाही तर खोलातून पाहते. भावनिक पण दाखवत नाही. लोकांना वाटतं ती कमी भावनिक आहे, पण प्रत्यक्षात कुंभ स्त्री आतून खूप संवेदनशील असते. ती फक्त ते दाखवत नाही. नवकल्पनांची राणी. तिच्या आयुष्यात स्टँडर्ड नावाची गोष्ट नसते. ती नेहमी काहीतरी नवीन, अनोखं करण्याचा विचार करते. लहान मनाची नाही, मोठं हृदय असतं. कुंभ स्त्री भांडली तरी मनात राग ठेवत नाही. ती माफ करते, सोडून देते, पुढे जाते. समाजासाठी काम करण्याची ओढ. ही स्त्री फक्त स्वतःसाठी जगत नाही. तिचं मन समाज, लोक, सेवा, मदत यासाठी झुकलेलं असतं. बोलण्यात स्पष्टपणा. कुंभ स्त्री बनावट बोलत नाही. जी गोष्ट आहे तीच सरळ सांगते. म्हणूनच लोक तिच्या स्पष्टपणावर प्रभावितही होतात, नाराजही. खोल मैत्री पण निवडक लोकांशीच. सगळ्यांशी चांगली, पण जवळच्या वर्तुळात फक्त 2 ते 3 लोक. प्रेमात एकनिष्ठ. तिचा प्रेमाचा धागा एकदाच बांधला जातो. ती खेळ खेळत नाही, मनापासून प्रेम करते. अचानक बदलणारी, कधी खूप बोलणारी, कधी पूर्ण शांत. तिच्या मूडची किल्ली तिलाच माहीत.
तिला बंधन नको. कुंभ स्त्रीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला, नातं तुटेल. तिला स्पेस लागते, हवा लागते. हार्डवर्किंग पण इमोशनली ओव्हरलोडेड. कामात 100% पण मनात 200% चिंता. नाती जपणारी. ती नातेसंबंधांना मूल्य देते, पण तुटलं तर मागे वळून पाहत नाही. प्रामाणिक, खोटेपणा सहन नाही. तिच्यासोबत खोटं चालत नाही. एकदा विश्वास गेला की ती कायमची दूर जाते. आध्यात्मिक पण आधुनिक. कुंभस्त्री एकाच वेळी विज्ञानावर विश्वास ठेवणारी आणि देवावर श्रद्धा ठेवणारी असं अनोखं मिश्रण असते. कुंभस्त्रीचे दोष जे तिचं नातं कठीण करतात: ओव्हरथिंकिंग, हट्टीपणा, भावनांना लॉक करून ठेवणं, अचानक मूड चेंज, एक्स्ट्रा स्वतंत्रपणा, कमीत कमी भावनिक अभिव्यक्ती. प्रेम आणि विवाहातील कुंभस्त्री, तिचं हृदय कसं असतं? प्रेमात कुंभस्त्रीचे 5 विशेष गुण. स्वतंत्र पण निष्ठावान. तिला स्वतःचं स्पेस हवं असतं, पण प्रेमात ती संपूर्णपणे निष्ठावान असते. ती ओपन माइंडेड असते. ती जोडीदाराला विचार स्वातंत्र्य देते. कधीही जळफळत नाही, संशय घेत नाही. ती विचाराने श्रीमंत असते. तिच्याशी बोलताना वाटतं, ही स्त्री फक्त प्रेम करत नाही, ती जोडते, सुधारते, उंच नेते. नात्यात तिला पारदर्शकता हवी असते. लपवाछपवी, खोटं, बनावटपणा हे तिला अगदीच नको असतं. ती रोमॅन्टिक नसली तरी प्रेमाने परफेक्ट. ती गुलाब देणार नाही, पण वेळ आली तर आयुष्य देईल. नात्यातील तिच्या भीती, ती का मागे हटते? कुंभ स्त्री मनाने खोल असते, पण प्रेम येताच ती घाबरते. तिच्या मनातील मोठ्या भीती: बंधनेमध्ये अडकण्याची भीती, स्वतःची ओळख हरवण्याची भीती, जखमी होण्याची भीती, कोणी तिला समजणार नाही याची भीती. अनेक वेळा ती प्रेमात असतानाही दूर जाते, कारण तिला वाटतं, जवळ गेलं की मी तुटेन का? तिचं हृदय मजबूत आहे, पण एकदा जखम झाली तर ती आयुष्यभर लक्षात ठेवते. प्रेमात कुंभ स्त्री कशी असते? ती पार्टनरचा बेस्ट फ्रेंड बनते. तिचं प्रेम मैत्रीतून सुरू होतं. तिचं प्रेम विचारांनी चालतं. ती प्रथम तुमचा स्वभाव, विचार, दृष्टिकोन तपासते. ती स्वच्छ बोलते, मनातील भाव लपवत नाही. तिच्याशी नातं असलं तर कम्युनिकेशन नेहमी क्लिअर असतं. ती पार्टनरला वाढवते, ढकलते, उंच नेते. तुमची स्वप्न तिच्यासाठी महत्वाची होतात. ती इमोशनल नसते, पण खूप केअरिंग असते. ती दाखवत नाही, पण मनाने खूप देणारी असते. विवाहात कुंभ स्त्री कशी पत्नी असते?
ती स्मार्ट वाईफ असते. कुटुंब, पैसा, निर्णय, जबाबदारी, ती सर्व काही उत्तम प्रकारे सांभाळते. ती पार्टनरला मोकळं जगू देते. कुंभ स्त्री पतीला म्हणते, मी तुझ्याबरोबर आहे, पण तू स्वतःही राहा. ती बुद्धिमान आणि प्रॅक्टिकल असते. वाद करत नाही, तर्काने चर्चा करते. ती नातं मोडत नाही, पण तुटलेलं नातं सहनही करत नाही. ती निष्पक्ष आणि न्यायप्रिय पत्नी असते. ती कुटुंबासाठी नवीन विचार, नवी प्रगती आणते. कुंभ राशीच्या स्त्रियांच्या जीवनातील संघर्ष. कुंभ राशीच्या स्त्रीचा पहिला मोठा संघर्ष एकटेपणा. ती लोकांसोबत राहते, पण मनाने एकटी असते. ती गर्दीतही स्वतःची शांत दुनिया शोधते. तिच्या बोलण्यात तर्क आणि विचार असतो, परंतु तिच्या हृदयात एक लहान खोल पोकळी असते. ती स्वतःला कोणालाच पूर्ण उलगडत नाही. ती हसते, बोलते, मदत करते, प्रेरणा देते. पण जेव्हा ती एकटी असते, तिच्या मनात हजारो प्रश्न असतात, ज्यांची उत्तरं तिच्याकडेही नसतात. कुटुंबाच्या अपेक्षा व तिचा स्वतंत्र स्वभाव. कुटुंबाला वाटतं, ती मुलगी आहे, तिने आमचं ऐकावं. पण कुंभ स्त्री म्हणते, मी माझ्या पद्धतीने जीवन जगणार. येथे येतो मोठा संघर्ष. तिचं प्रोफेशन, तिच्या लाईफस्टाईलचा ओपन माइंडेड अप्रोच, तिचे स्वप्नांचे मोठे विजन, फ्रीडम बद्दलचा जिव्हाळा, हे अनेक कुटुंबांना हाताबाहेरचं वाटतं. ती चुकीची नाही, कुटुंबही चुकीचं नाही, पण दोघांचे फ्रिक्वेन्सी जुळत नाही. करिअर, पैसा आणि आर्थिक स्थिती. कुंभ राशी स्त्री. ही स्त्री एका जागी अडकून राहू शकत नाही. तिला वाढ पाहिजे, नवीनता पाहिजे आणि तिचं काम तिला जगापासून वेगळं दाखवलं पाहिजे. कुंभ स्त्री करिअरमध्ये कशी असते? नेहमी वेगळ्या वाटेवर चालणारी. तिची करिअर निवड सर्वसाधारण नसते. ती समाजाच्या अपेक्षा पाळत नाही, ती स्वतःची वाट बनवते. उदा. संशोधन, तंत्रज्ञान, शिक्षण, fashion, art, social work, psychology, management, उद्योजकता, डिजिटल क्षेत्रे. जिथे पुढचं 10 वर्ष दिसत नाही, तिथे काम करत नाही. कुंभ स्त्रीला भविष्यदृष्टी असते. ती आज नव्हे, उद्या कुठे पोहोचेल हे पाहून निर्णय घेते. कुंभ स्त्रीसाठी सर्वात शक्तिशाली उपाय. कुंभ राशीवर शनीचा प्रभाव जास्त असल्यामुळे त्यांचे उपायही शनी आणि राहू आधारित असतात. शनिवारची शनिदेव पूजा, काळे तीळ, कडू तेल, लोखंडी दान, शनी स्तोत्र हे अत्यंत प्रभावी. 5 आठवड्यांत मनःशांती व अडथळ्यात घट दिसते. महादेवाची आराधना कुंभ राशीसाठी सर्वात शक्तिशाली. महादेवांचे हे मंत्र कुंभ स्त्रीसाठी अत्यंत उपयुक्त. ओम नमः शिवाय, ओम त्र्यंबक यजामहे. मनातील अस्वस्थता, भ्रम, नकारात्मकता साफ होते. नात्यातील अडथळे हलके होतात.
कमेंटमध्ये आपली रास कोणती आणि आपले याबद्दल विचार मांडायला आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.